या मशीनला पन्नास टक्के सबसिडी आहे. सबसिडीची पूर्ण प्रोसेस आहे ती कंपनी करणार आहे. आता त्या ढिकळामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे आपलं मशीन वर्क होतंय. त्यांची इच्छा आहे की ढिकळामध्ये चालवून दाखवा. त्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करत आहे की तुम्ही मशीन चालवून बघावं. बघू शकता अशा प्रकारे आपण शेतकऱ्यांना सुद्धा साथ देतोय. आपण त्यांना दोनदा सांगितलं आहे की मशीन कसं ऑपरेट करायचं ते पूर्ण आपण थेरॉटिकल सांगितलेलं आहे, प्रॅक्टिकली डायरेक्ट ते चालवत आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण कस्टमरला सुद्धा चांगल्या प्रकारे डेमो देतोय. कस्टमरची इच्छा आहे मशीन चालवून बघायची, कारण शेतकऱ्यांना आपण मशीन देतो. शेतकऱ्याला आपल्या बळीराजाला ते मशीन कसं चालतंय याचा लाईव्ह डेमो देणं आपल्याला भाग आहे, कारण आपण आपल्या शेतकरी बांधवांना आपल्या मशीन देत असतो. शकता की ढिकळामध्ये त्यांनी मशीन घातलेलं आहे. त्या ढिकळाला सुद्धा फोडायचं काम आपलं मशीन चांगल्या प्रकारे करतंय. मशीनसोबत पाच attachment, live demo, free home delivery यांसारख्या प्रोसेस आणि यांसारख्या सर्व ज्या ऑफर आहेत आपल्या शेत आहे. आणि पन्नास टक्के सबसिडीमध्ये फक्त बावीस हजार पाचशेमध्ये हे आपल्याला मशीन मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपले कस्टमर आलेले आहेत आपले डेमो घेण्यासाठी. बघू शकता यामध्ये आपण त्यांना डेमो देत आहे, त्यांना पूर्ण माहिती देत आहे. चांगल्या प्रकारे त्यांना गाईड करून दुसरा गेअर टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता दुसरा गेअरला आपलं स्पीड आणि ताकद दोन्हीसुद्धा वाढत आहे. कस्टमर आपले आले आहेत, कस्टमरला आपण लाईव्ह डेमो देतोय. कशा प्रकारे मशीन चालतंय तुम्ही बघू शकता. लाईव्ह डेमोमध्ये कस्टमर स्वतः आलेले आहेत मशीनविषयी माहिती घेण्यासाठी, आपलं मशीन बुक करण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण शेतकऱ्यांना साथ देतो. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे आपलं मशीन वर्क होतंय. मशीन कसं चालवायचं त्याबद्दल आपण कस्टमरला गाईड करतो. त्यानुसार तुम्ही बघू शकता या शेतामध्ये आपण त्यांना रोटर चालवून दाखवत आहे. या मशीनला पन्नास टक्के सबसिडी आहे. सबसिडीची पूर्ण प्रोसेस आहे ती कंपनी करणार आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांना आपण चांगल्या प्रकारे साथ देतो. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांना थोडंसं पुढं जाऊ द्या. पुढं तुम्ही बघू शकता हे मातीचे ढेकळ आहेत. ढेकळामध्ये त्यांची इच्छा आहे घालायची. ठीक आहे, आपण तयार आहे. आपण ओपन चॅलेंज देतो की आपण मशीन, आपलं मशीन हेवी आहे, चांगल्या प्रकारे काम करत आहे. तुम्ही बघू शकता या ढेकळामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे आपलं मशीन वर्क होतंय. त्यांची इच्छा आहे की ढेकळामध्ये चालवून दाखवा. आपण कस्टमरच्या प्रत्येक कमांडला आपण ॲक्सेप्ट करून त्यामध्ये आपण त्यामध्ये इम्प्लिमेंटेशन करायचं काम करत असतो. तुम्ही बघू शकता की त्यांची इच्छा आहे चालवून दाखवायची, तर आपण तिथे सुद्धा चांगल्या प्रकारे चालवून दाखवत आहे. बघू शकता की मागे त्यांना जो रोटर चांगल्या प्रकारे केलेला आहे. लाईव्ह आपली मशीन चालू आहे. तुम्ही बघू शकता हे सुद्धा पूर्ण ढेकळ आहेत. कसं आपलं मशीन चालतंय. त्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करत आहे की तुम्ही मशीन चालवून बघावं. त्यामध्ये त्यांना आपण पूर्ण गाईड केलेलं आहे.
बघू शकता अशा प्रकारे आपण शेतकऱ्यांना सुद्धा साथ देतोय. त्यांना सुद्धा मशीन आपण त्यांना दोनदा सांगितलं आहे मशीन कसं ऑपरेट करायचं, ते पूर्ण आपण थेरॉटिकल सांगितलेलं आहे. प्रॅक्टिकली डायरेक्ट ते चालवत आहे. तुम्ही बघू शकता आपलं मशीन सेफ्टी कसे सेफ्टीला धरून चालणार आपलं मशीन. शेतकऱ्यांना यामध्ये चांगल्या प्रकारे आपण साथ देतोय. शेतकरी मित्रांनो, आपण कस्टमरला सुद्धा चांगल्या प्रकारे डेमो देतोय. कस्टमरची इच्छा आहे मशीन चालवून बघायची, कारण शेतकऱ्यांना आपण मशीन देतो. शेतकऱ्याला आपल्या बळीराजाला हे मशीन कसं चालतंय याचा लाईव्ह डेमो देणं आपल्याला भाग आहे, कारण आपण आपल्या शेतकरी बांधवांना आपल्या मशीन देत असतो. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे मशीन ऑपरेट करत आहेत. आपल्या agrineerचे बांधव त्यांना गाईड करत आहेत आणि मशीन चांगल्या प्रकारे चालत आहे. शेतकऱ्यांना आपण कसे साथ देतो तुम्ही बघू शकता की ढिकळामध्ये त्यांनी मशीन घातलेलं आहे. त्या ढिकळावर सुद्धा फोडायचं काम आपलं मशीन चांगल्या प्रकारे करत आहे. मशीनसोबत पाच attachment, live demo, free home delivery यांसारख्या प्रोसेस आणि यांसारख्या सर्व ज्या ऑफर आहेत आपल्या शेत अशा प्रकारे आपण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना अशा ऑफर देतो. फ्री होम डिलिव्हरीची ऑफर, त्या ऑफरचा नक्की फायदा घ्या. आपलं मशीन आजच बुक करा. आणि ब-, बघू शकता बैलजोडीचे सर्व कामे करणार आहे सर्वोत्तम power weeder, जो की सबसिडीसाठी पात्र आहे. मात्र पंचेचाळीस हजारमध्ये आपल्याला हे मशीन मिळणार आहे आणि पन्नास टक्के सबसिडीमध्ये फक्त बावीस हजार पाचशेमध्ये हे आपल्याला मशीन मिळणार आहे. त्यामुळे हे मशीन आजच खरेदी करा आणि आपल्या agrineer कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.